रामकृष्ण हरी मंडळी, आज त्रिपुरारी पौर्णिमा. आज त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला गंगा नदीमध्ये दीपदान करायचं आहे. घरच्या घरी ते कसं करावं याचा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. अर्थात आज आपल्याला एक दिवा सुद्धा लावायचा आहे. तर तो कशासाठी लावायचा आहे? आपलं दुर्भाग्य हे सौभाग्यामध्ये बदलण्यासाठी, आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, तो टिकून राहण्यासाठी, आपल्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी आपल्याला तो दिवा लावायचा आहे. दिवा कसा लावावा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. दिवा तुम्ही कधी लावायचा आहे तर सकाळी आता सकाळपासून तुम्ही संध्याकाळी रात्रीचे अगदी दहा वाजेपर्यंत हा दिवसभरात दिवा तुम्ही कधीही लावू शकता. तुम्हाला हा दिवा देवाजवळ लावायचा आहे. तो दिवा कसा लावावा हे आता मी तुम्हाला सांगते. आता बघा, मी ते पाट ठेवलाय, पाटावर हा छोटा कापड टाकलाय आणि ही प्लेट आहे. बघा, या प्लेटमध्ये मी कुंकवाने स्वस्तिक काढलंय, हळदी कुंकू अक्षता अर्पण केलं. आता माझ्याकडे ना ही चांदीची वाटी आहे, तर मी या चांदीच्या वीट वाटीमध्ये मीठ भरलंय. तर तुम्ही असं मीठ भरून घ्यायचं आणि माझ्याकडे हा चांदीचाच दिवा आहे, याच्यामध्ये मी दोन वातींची एक वात करून लावली आहे. हा मी याच्यावरती ठेवणार आहे. आणि आता यामध्ये आपल्याला लवंग खोचायचे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी या मिठामध्ये लवंग खोचल्या आहेत की ज्याची फुलं अशी वर आली आहेत आणि हा जो वाटी आहे मी ही याच्यावरती ठेवली आहे. आता दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आधी हळद लावतो आपण आणि मग कुंकू लावत असतो. तर बघा, आता हा दिवा तयार झाला. लवंगा दिसतात खोचलेल्या, वरती फूल आलेला आहे. आता हा दिवा मी प्रज्वलित करणार आहे. हे बघा, इथे कवड्या आहेत माझ्या, इथे माता लक्ष्मी, इथे चांदीची माता लक्ष्मी आहे आणि इथे श्रीयंत्र आहे. ते श्रीयंत्रावर माझं कुंकुम अर्चन करून झालंय, लाल फुल अर्पण केलंय. अं, कुलदेवतेच्या नावाचा कळस आहे, कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन राहिलंय, ते मी संध्याकाळी करेन. आणि कवड्यांना अभिमंत्रित देखील करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने ही पूजा झाली. त्यानंतर मी इथे खाली हा दिवा लावला आहे. शिव, मला त्या फ्रीजमधलं एक फूल दे. आता या दिव्याला एखादं फूल अर्पण करून घेते. तर बघा, हे फूल या दिव्याला अर्पण करून घेतलंय आणि आता हा दिवा मी प्रज्वलित करणार आहे. सकाळची संपूर्ण सेवा झालेली आहे. आता हा दिवा प्रज्वलित केलाय. इथे बसूनच महालक्ष्मी अष्टकमचं पठण करते. तुम्हाला सुद्धा करायचं आहे. श्री गणेशाय नमः. श्री इंद्र उवाच. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदृष्ट हयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदे.
दायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आदिशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर्म महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मार्तं महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं पठेन भक्तिमानव सर्वसिद्धिं प्राप्नोति राज्य प्राप्नोति सर्वदा. एककालं पठे नित्यं महापापविनाशनं द्विकालं यः पठे नित्यं धनधान्य समन्विता त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मी च भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा. इति श्री महालक्ष्मी अष्टकम. दिवा लावला, महालक्ष्मी अष्टकमचं पठण सुद्धा झालेलं आहे. बघा, तुम्हाला वाचता येत नसेल तुम्ही ऐकू शकता, यूट्यूबवर लावून तुम्ही देखील ऐकू शकता. आता एक गोष्ट लक्षात घ्या की हा दिवा तुम्ही दिवसभरात कधीही लावा, मात्र या दिव्यामध्ये ज्या वाती लावल्या आहेत त्या दोन कापसाच्या वाती लावलेल्या आहेत, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाकलेलं आहे. मी तो दिवा जेव्हा लावत होते तेव्हा तुम्हाला ते सांगायचं राहून गेलं, लक्षात घ्या. आता ती जी वाटी मी चांदीची ठेवलेली आहे, तुमच्याकडे चांदीची वाटी नसेल तर तुम्ही कुठल्याही धातूची वाटी तिथे ठेवू शकता. दिवा देखील, पंती देखील, साधी पंती देखील ठेवली तरी चालेल. आता तुम्ही एक स्टीलची वाटी घेतली, त्यामध्ये मीठ भरलं, त्यामध्ये तुम्ही मातीची पंती ठेवली किंवा निरंजन, कुठलंही दिवा तुमच्याकडे असेल तो ठेवू शकता. मीठ बघा, खडे मीठ वापरू शकता किंवा मग खडे मीठ नसेल तर आपल्याकडे जेही मीठ अवेलेबल आहे ते तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. पाच लवंग फूल असलेल्या तुम्हाला त्यामध्ये लावायच्या आहेत, जशा की मी तुम्हाला दिव्यामध्ये लावून दाखवलेल्या आहेत त्याच पद्धतीनं. आता बघा, दुसऱ्या दिवशी या वस्तूंचं काय करायचं तर बघा, त्या लवंगा ज्या आहेत त्या कापराबरोबर तुम्ही तिथेच देवघराजवळ ओम श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणून जाळायच्या आहेत. त्यानंतर जे मीठ आहे ते पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि बघा पाण्यामध्ये ते विरघळून जाईल आणि तुमच्या घराच्या साईडला एखाद्या साईडला तुम्हाला ते मीठ, ते मिठाचे जे पाणी
तर ते मिठाचं पाणी तुम्हाला घराच्या बाजूला कुठेही साईडला जिथे कुणाचा पाय पडणार नाही तिथे तुम्हाला ते पाणी टाकून द्यायचे आहे. घरामध्येच टाकायचं नाही, बाहेर टाकायचं, कारण मिठामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची शक्ती असते, त्यामुळे ते बाहेर टाकायचं. आणि लवंगा आपण कशासाठी लावल्या होत्या तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे त्या लावल्या होत्या. तर त्या तुम्हाला कापराबरोबर जाळायच्या आहेत, लक्षात आलं असेल.
तर बघा, आता तुम्ही बघितलं असेल की मी दिवा कसा लावलाय, तशाच पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि बघा, महालक्ष्मी अष्टकमचं पठण तुम्हाला आवर्जून करायचं आहे, मोठ्याने करायचं आहे, मनातल्या मनात करायचं नाही आहे. आणि संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळामध्ये पौर्णिमेचा जो आपला सत्यनारायण असतो तीन सुपारीचा, तो देखील करायचा आहे.